कराड मलकापूर येथे काँग्रेसला खिंडार. काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते शंकरराव चांदे व काँग्रेसचे मलकापूर शहराध्यक्ष प्रशांत चांदे यांच्यासह कार्यकर्त्यांचा भाजपा प्रवेश. काँग्रेसला दिली सोडचिठ्ठी. मलकापुरातील काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते आणि माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर समर्थक मलकापूरचे माजी सभापती व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शंकरराव चांदे व काँग्रेसचे मलकापूर शहराध्यक्ष प्रशांत चांदे यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत नुकताच भाजपामध्ये प्रवेश केला. मुंबईत भाजप प्रदेश कार्यालयात कराड दक्षिणचे आमदार अतुल भोसले यांचे नेतृत्व स्वीकारत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी भाजपामध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सतीश चांदे, धनाजी देसाई यांनीही भाजपामध्ये प्रवेश केला. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, पक्षाचे कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण, राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, अतुल सावे, डॉक्टर अतुल भोसले, आमदार समाधान आवताडे यांनी त्यांचे स्वागत केले. प्रशांत चांदे व शंकरराव चांदे यांचा भाजप प्रवेश राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण व मलकापूरचे माजी उपनगराध्यक्ष मनोहर शिंदे यांना जोरदार धक्का असल्याचे मानले जात आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.